मे महिन्यातच पावसाचं अघोषित आगमन झालंय. हवामान बदलाची सुरुवात आहे का मोठ्या संकटाची सुरुवात आहे? मे महिन्यात जेव्हा रखरखीत उन्हाची लाट येणं अपेक्षित होतं, तेव्हा मात्र आकाश फाटलं. मान्सून येण्यापूर्वीच पावसानं थैमान घातलाय. नद्या, नाले दुथडी भरून वाहू लागलेत आणि यंदा मान्सून 8 दिवस आधीच केरळच्या किनाऱ्यावर दाखल झाला आहे. हा पाऊस इतक्या लवकर का आलाय? हवामान बदलाचा हा सुरुवातीचा इशारा आहे का? का यामागे काही खोल कारण आहे? अरबी समुद्राचं तापलेलं पाणी, निर्माण झालेला कमी दाबाचं क्षेत्र आणि अल निनोच्या जागी सक्रिय झालेला ला निनो ही तीन चिन्ह मिळून तयार करतात एक धोक्याची घटना. पावसाच्या या अघोषित आगमनानं शेतकरी चिंतेत आहे. नांगरणी, पेरणी, खत, बी बियाणं सगळं काही एकाच वेळी करावं लागणार आणि पावसानं जर उघडीप दिली नाही, शेतीचं सर्व गणित कोलमडणार. संपूर्ण महाराष्ट्र आज मुसळधार पावसात भिजतोय. हा फक्त पाऊसच नाही, तर ही निसर्गाची एक सावधानता आहे. शेतीचं भविष्य, हवामानाचं गणित आणि आपली तयारी या सगळ्यांची आता कसोटी लागणार आहे. जर ही माहिती तुम्हाला डोळे उघडणारी वाटली तर खाली कमेंट करून नक्की सांगा, कारण हवामान बदल थांबणार नाही, पण आपण सजग राहू शकतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.